Hi friend, good morning. आणि आज मी बनवणार आहे मिरचीचं लोणचं. तर इथे बघा, मी अशी पोपटी कलरची मिरची घेतली आहे, ही तिखट कमी असते आणि ही धुवून आता मी उभी चिरून घेणार आहे आणि बाकीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते नंतर. तर बघा, इथे मी अशी सर्व मिरची, एका मिरचीचे 4 तुकडे केलेले आहेत असे, आणि लिंबू घेतले, लिंबू टाकायचं आपल्याला, आणि वल्ल खोबरं आणि थोडंसं जिरं मोहरी आणि हळद आणि थोडं तेल, बस. तर आता आपण सुरुवात करू. तर बघा, कढई तापली आणि मी कढईत तेल टाकून घेतले. आता तेलही तापले आपलं. आता थोडीशी मोहरी टाकायची, मोहरी तडतडून द्यायची. बघा, आपली मोहरी तडतडली. आता आपण थोडंसं जिरं टाकून घेऊ, जिरंही तडतडून देऊ. आणि जिरं तडतडलं की लगेच आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या. आता मिरच्या आपण थोड्याशा अशा हलवून घेऊ. आणि स्लो गॅस करू. मिरच्या आपण हलवून घेतल्यात, थोड्याशा फ्राय झाल्यात. आता थोडी हळद टाकू. आता हळद टाकून आपण मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं. आता इथे मी झाकण ठेवलंय. आता आपण 2 मिनिटं असं झाकण वाफेवरती होऊन देऊ आणि त्यानंतर आपण लिंबू पिळून घेऊ. आता आपण झाकण काढून मिरची हलवून घेऊ. आता आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊ. आता मी छोटा चमचा 1 चमचा टाकत आहे, जास्त नाही टाकायचं, मग खारट होईल. आणि मिक्स करून आता मी लिंबू पिळून घेते. बी नाही पडू द्यायचे त्याच्यात. तुम्हाला जेवढं आंबट पाहिजे तेवढं तुम्ही 1 पिळा, अर्धा पिळा, मी अर्धा पिळत आहे. आता आपलं लिंबू पिळून झालं, आता आपण मिक्स करून घेऊ. आणि आता आपण परत झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घेऊ. मग त्यानंतर आपल्याला याच्यावरती खोबरं किसून टाकायचं. आता आपण झाकण ठेवू, 2 मिनटं वाफवून घेऊ. आता आपण झाकण काढून मिरची हलवून घेऊ.
आता आपण याच्यावरती खोबरं किसून घेऊ. हे बघा, मी एक तुकडा खोबरं किसून घेतले आणि वल्लं खोबरं घ्यायचं. मला एका हाताने जमत नव्हतं म्हणून मी किसताना दाखवलं नाही. आणि आता 2 मिनटं असं फ्राय करून घ्यायचे आपण मिक्स करून. तर बघा कशी झाली आपलं मिरचीचं लोणचं, नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.